कृपया ध्यान दीजिए, दादर से आने वाली सावंतवाड़ी को जाने वाली गाड़ी।
घ्या काय तर लवकर चाकरमान्यांनो. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Sound of Kokanच्या या एका नवीन व्हिडिओत. आणि ॲक्च्युली खूप दिवसानंतर व्हिडिओ येतोय आणि स्पेशल व्हिडिओ आहे. आज आपण चाललो मुंबई स्वप्ननगरीमधून स्वर्गनगरी कोकणामध्ये. तर आपल्यासोबत पूर्ण फॅमिली आहे आणि ही जर्नी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला भेटणार आहे. तुम्हाला धमाल मस्ती येणार आहे. साईडला तुम्हाला हा बघा इथे गाई चालू आहे आरवीची. आरवीचा आवाज तुम्हाला आवाज ऐकायला आलाच असेल, तुम्ही पाहू शकता इकडे. आणि मंडळी इकडे बघा, सानवी आणि आरवी फुल एक्सायटेड गावी जाण्यासाठी. आणि इकडे सर्व बंधुराज आहेत आपले, बॅगा बिगा आता भरलेल्या आहेत, सर्व पाण्याच्या बॉटल बिटल सगळ्या घेतलेल्या आहेत. आणि आरवी फुल एक्सायटेड. चला गणपती बाप्पा मोरया, आपली जर्नी चालू होणार आहे. आणि आजचा आपला जो प्रवास आहे तुतारी एक्सप्रेसने असणार, एक वेगळा अनुभव. रात्री काळोखामुळे एवढं काय दिसणार नाही, पण सकाळी जसं जसं पहाट होईल तसं हिरवगार कोकण आपल्याला पाहायला भेटेल. चला let's go. Aaru, Aaru कुठे चाललो आपण?
गावी
गावी चाललो. तुला मजा येते गावी जायला? अरे वा, फुल एक्सायटेड आरवी. चला सानू आरू let's go. चला भेटू आता डायरेक्ट ट्रेनमध्ये. तर मंडळी आता आपण आलो आहोत विरार स्टेशनला, बरोबर सबवेमध्ये. आणि विरारवरून आपण पकडणार लोकल. सानू आरू इथे चालतात, पूर्ण गँग. चला आता आपण इथून जाणार आहोत दादरला. 10:05ची लागलेली आहे, बंधुराज गेलेत आपले पुढे.
हे पकडायचे.
भाऊ बसायला भेटला ठीक आहे, निघाली आता 2400 पकडलाय, 5 नंबरला आहे पण 14चे आहे.
निघाली निघाली, हे राहून दे, थांब.
हा मम्मा नाही येत आहे, चल चल तुला सांगतो. अरे मम्मा कशाला पाहिजे, चल ही बघ गाडी आली.
आणि आता विरारवरून लोकल पकडलेली आहे 10:14ची आणि आपण इथून जाणार आहोत दादरला. आणि सानू आरूचं आताच कायचं चालू झालं इथे प्लॅन. हो कोकण कन्या हो सानू आरू फुल एक्सायटेड. रात्रीची वेळ असल्यामुळे गर्दी थोडी कमी आहे, एवढी नाही. चला let's go. Full excited now going to Dadar station.
Arvi गाणं बोल. हे पाऊल
तर मंडळी आता आपण आलो दादर स्टेशनला आणि हे मेन जंक्शन आहे. आता बघूया ट्रेन तुतारी एक्सप्रेस कुठे येते. 17-18 नंबरला येईल मला वाटतं. आणि नेहमीप्रमाणे गर्दी आहे इथे पण. मेन ब्रिजला होता आपण आता, दादरच्या मेन ब्रिजला आपण आहोत. आणि इथे सानू आरू फुल एक्सायटेड गावी जाण्यासाठी. मंदिरात आपले पुढे आहेत. हे किती नंबरला आहे? गर्दी इकडे जास्त दिसतं म्हणजे हेच असणार तुतारी. आरूची मस्ती चालू आहे इकडे. चला चला आता आपण ट्रेन बघूया कुठे लागते ती. चला भेटू ट्रेनमध्ये. आणि अजून कोकण कन्या लागली आताची ट्रेन, अजून बाकी आहे होती तुतारी. गर्दी बघायला आहे गर्दी दादर स्टेशनला.
दादर स्टेशनला मेन ब्रिजला आणि इकडे तुफान गर्दी आहे मला वाटतं कोकण कन्याला. हे इंडिकेटर आहे इथे मेन ब्रिजला. चला इथून आपण पकडणार तुतारी, बघूया सकाळी किती वाजता जातो, मग कोकण दर्शन आपल्याला होईल. बंधुराज आहे तिकडे आणि इकडे आरवीचं काय वेगळंच चालू आहे, मस्ती मस्ती चालू आहे पूर्ण. आणि इकडे बंधुराज पिंट्या शेट आहेत, स्टँड वगैरे घेऊन आहेत, काहीतरी बघायला भेटणार आपल्याला गावी कोकणात, काहीतरी नवीन दाखवणार आहेत ते. आणि तुतारी एक्सप्रेस फायनल आपली लागलेली आहे, प्लॅटफॉर्म नंबर 11लाच येईल. चला आपण तिथे जाऊया. आणि आता आपण आलो आहोत दादर स्टेशन प्लॅटफॉर्म नंबर 11ला. इथे तुतारी येणार. गर्दी तुम्ही पाहू शकता, तुफान गर्दी आहे एकदम, तुफान गर्दी. प्लॅटफॉर्म पूर्ण भरलेला आहे मे महिन्याच्या सुट्टीला. चला बघूया आता आपल्याला चढायला कसं भेटतं. आपला S7 इथे येणार आहे. गर्दीत दाखवायची असते.
तिलक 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 मी जाऊया 7:45 आणि मग कणकवली 7:45 ला 7:45 वाजता त्याची पनवेला खेड आणि चिपळूण घेताना रत्नागिरी. आज आहे पण 9 तारखेची
गणपतीतली गर्दी नाही, गणपतीतली गर्दी नाही,
झाली 9 9 वाजले आता 12ची राख.
फिक्स असतो ना गणपती, तुफान गर्दी, तुफान गर्दी. आणि फायनली आता सीटवरती आलेली आहे आरवी आणि झोपायच्या तयारीत. ट्रेनमध्ये चढल्यापासून आळस काढत होती. गोट्या शेट गर्दी तुफान आहे, गर्दीतून कसे चढले. आणि इकडे सानवी, सानवी चालू गप्पा गप्पा गर्दीतून चढलेली आहे.
खाली आहे रे, चढत नाही व्यवस्थित, आणि तिकडून यायला आपल्याला जमणार. ही अक्षय बॅग तिथे ठेव. या बघ कसा करता पुरत. हा इकडे लाव बघू, थांब पकडू दे का जमताय का? सोड. नाही भेटत. जा वरती, जा वर जाऊ भैया. आणि आता अरे आता
तुतारी एक्सप्रेस मध्ये आरवीचा व्यायाम, आरवीची एक्सरसाइज.
सोड बघूया.
सानू
लांब
अरे दिसते तिथे. हा, सगळ्यांना हात लावा. Pizza, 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 pizza.
हळू बोल.
I love pizza. Pizza is my best friend. I love pizza. माझ्याकडे pizza, pizza, pizza.
आता मग
I love pizza. Pizza is my best friend.
चला चला गावाला, कोकण दर्शन, तुफान गर्दी के साथ, रिजर्वेशन में भी वडापाव वडा.
तुझा तुझा आता आरवीचा आला. वरती ना, वरती ठेवायचा.
Pizza, pizza, pizza. I love pizza. Pizza is my best friend. I love pizza.
एवढं वरती.
Pizza, pizza, pizza. I love pizza. Pizza is my best friend. I love pizza. Pizza, pizza, pizza.
ला जाणारी 12617 एर्नाकुलम निजामुद्दीन मंगला लक्षद्वीप सुपरफास्ट एक्सप्रेस थोड्याच वेळात प्लॅटफॉर्म क्रमांक 3 वर येत आहे.
हा?
A 16वां, M2, 17वां, M1, 18वां, AC 2 tier 2, 19वां, AC 2 tier 1, 20वां, अनारक्षित डिब्बा क्रमांक 2, 21वां, RRM 22वां.
good morning कोकणकर. तर आता 8-9 तासाच्या प्रवासानंतर आपण आता पोचलो रत्नागिरीला आणि गावची फिलिंग इथे आपल्याला येत आहे, तुम्ही पाहू शकता. तुतारी आली आता रत्नागिरीला.
I have your attention
रत्नागिरीवरून जवळजवळ अजून 2 तास म्हणजे 10 तरी वाजतील, 9:30 10.
5 2 6 5 7 Ernakulam Nizamuddin Mangala Lakshadweep Superfast Express. Bogie position for this train are as follows: SLR handicap first, unreserved general compartment 1, second, S.
चला बघूया आता वैभववाडीत कधी पोचते train.
Sawantwadi को जाने वाली गाड़ी नंबर 1 1 0 0 3 प्लेटफॉर्म क्रमांक 1 पर आ चुकी है. इस गाड़ी से पधारे यात्रियों का यहाँ हम हार्दिक स्वागत करते हैं. May I have your attention please? Train number 55003.
चला मंडळी, बरोबर 10 वाजता तुतारी पोचलेले वैभववाडीला आणि आता आपण इथून बघूया ॲटो भेटते का. जवळजवळ 2 तास उशिरा. आणि चला सानू, बाय कोकणकर, let's go.
कोण नाही उचलून घेणार. उतरणार कशी? गाडी थांबणार तर उतरायचं.
कृपया ध्यान दीजिए, दादर से आने वाली सावंतवाड़ी को जाने वाली गाड़ी नंबर 11003 दादर सावंतवाड़ी तुतारी एक्सप्रेस कुछ ही समय में प्लेटफॉर्म क्रमांक 1 से चलने को तैयार है. हम आपकी सफल, सुखद एवं मंगलमय यात्रा की कामना करते हैं. May I have your attention please? Train number 11003 Dadar Sawantwadi Tutari Express is now ready for departure from platform number 5. Wish you all a very happy and comfortable journey.
Journey माहिती जर्नी म्हणजे काय?
चला चला. आताच उतरलोय मुंबईला, लेट झाली कुठेतरी.
गाडी नाही हे नाही लागत. ए बस.
अरे बोल हॅलो, बोल माईक वरती बोल हॅलो.
इथेच लावते ना? हा
लावू दे सावलीतच थोडं वेळ.
ते तिथे सर्व
आणि आता आम्ही इलो वैभववाडीत, जवळजवळ 10:30 वाजत इले. आता बाजारपेठेत इलाव आणि हायना आता खाऊक काय नाही काय घेऊ का घरात, आणि मग रिक्षा तर आपण केलेले डायरेक्ट डायरेक्ट जाऊया.
घेऊन ठेव ना, तिथं काय करतो आता काय संपवणार थोडी. अजून एक दे. कशा बंद होते, संपवणार थोडी आहे.
घ्या काय तर लवकर चाकर मिळालं.
चला लवकर.
काय घेतलं
हे घेतलेलं आहे
या मुंबईवर नाही येऊन इकडे
ब्रश वगैरे, दात घासू वगैरे ना.
एवढा
चल आण ना.
याचा याचा काय द्यावं.
नंतर घेऊ किंवा
चला चला भेटू, चला बाय.
चला
चला गावाला सोडू गेलेलं आपला. चला आता घरात जाऊया. हा आता उद्या किंवा परवा, उद्या किंवा परवा.
सुभाष कॉल करत होतो का?
हा, मी केलं वाटतं.
चला भेटूया, धन्यवाद. चला
नाही, याच्याकडनं घे आता, तो मला नाही भेटला तर.
चल राकेश, चल बाय.
हा.
उलट्यो करून करून चाकरमानी पोचले आता. रिक्षा पण लागतं त्यांका. आणि तू अशी काय बसलं?
कोण असं आज घरात आहे मी या घरी मिक्सर लागली वाटा पाय.
अरे बाजू बर्थडे कर. ते सातवाचं काम चालू होतं तेव्हा.